तुर्भे प्रभाग क्रमांक 15 येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. DY Patil pharmacy महाविद्यालय, DY Patil रुग्णालय व संशोधन केंद्र आणि विठाई सामाजिक प्रबोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं 23 नोव्हेंबर रोजी सेक्टर 21 आदर्श मैदान येथे हे शिबिर पार पडले. या उपक्रमामागे Navi Mumbai माजी भाजपचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांचा विशेष पुढाकार होता. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत दर्जेदार आणि अत्याधुनिक आरोग्य सेवा मोफत पोहोचवण्याच्या हेतूनं त्यांनी हा उपक्रम राबवल्याचं विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्यासोबत माजी नगरसेविका विजया घरत, युवा मोर्चा प्रदेश सचिव राज घरत तसेच युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष संकेत पाटील यांचंही मोलाचं योगदान राहिले. शिबिरात जनरल मेडिसिन, कान नाक घसा, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्ररोग, हाडांचे रोग, हृदयरोग आदी विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, सर्व गर्भवती महिलांसाठी मोफत प्रसूती सेवा तसेच महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत उपलब्ध शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्याची सुविधा देण्यात आली. प्रभागातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. लोकांमध्ये या उपक्रमाबद्दल मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात आले असून रामचंद्र घरत यांच्या सामाजिक बांधिलकीचे आणखीन एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून या शिबिराकडे पाहिले जात आहे.
गेले 15 वर्षापासून आपण नेहमीच तुर्भे विभागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतो. विविध सामाजिक कार्यक्रम राबवण्यासाठी तुर्भ्यामध्ये आमचं एक हातखंड आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून इथल्या सेक्टर 21 आणि सेक्टर 19च्या लोकांचं आरोग्य अतिशय चांगलं राहावं, आरोग्यदायी राहावं, कारण इथले लोक कष्टकरी लोक आहेत, सामान्य लोक आहेत, जे आपल्या गावातून इथे आपल्या पोराबाळांचा विकास होण्यासाठी शहरामध्ये आलेले आहेत. आणि मग शहरामध्ये ते आल्यानंतर त्यांचं इथं सामान्य लोकांचं आरोग्य कुठेतरी धोक्यात येऊ नये, त्यांच्या आरोग्याला त्रास होऊ नये म्हणून हा उद्देश आम्ही नेहमीच डोळ्यासमोर ठेवतो. विविध प्रकारचे अशा कार्यक्रम आम्ही नेहमीच ठेवतो. त्या पद्धतीने आज हा आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले आहे. शेकडो लोकांनी याचा लाभ घेतला आणि लाभ घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने इथून ते हसत खेळत गेले. त्यांना औषधाची व्यवस्था मोफत केलेली आहे, त्यांची चष्मेची व्यवस्था देखील मोफत करतोय. त्यांचे नंबर्स आणि त्यांचे नावाची नोंदणी झालेली आहे. त्यांना देखील आयुष्यमान भारत ही जी सन्माननीय मोदी साहेबांनी जी सेंटरमध्ये स्कीम आणलेली आहे, त्या स्कीमच्या माध्यमातून त्याचा कार्ड बनवण्याचं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्या माध्यमातून 5 लाखाचं ऑपरेशन देखील फ्रीमध्ये होऊ शकतं, कारण आयुष्यमान भारत हे अनेक हॉस्पिटलमध्ये त्याची स्कीम आहे. तसंच एक ज्योतिबा फुले कार्ड देखील आहे, पण त्याची एक मर्यादित अशा हॉस्पिटलमध्ये त्याची व्यवस्था होते. मग त्या व्यवस्थेमध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही, म्हणून आयुष्यमान भारतचं कार्ड देखील आम्ही लोकांना मोफत देतोय. त्या माध्यमातून लोकांचं ऑपरेशन्स असतील, त्यांचं आरोग्य असेल, त्यांची काळजी करण्याचं काम याचा वसा आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून विजया घरत आणि मी, आमच्या दुर्गाताई ढोक असतील, आमचे अनेक कार्यकर्ते असतील, इथे यंग ब्रिगेड आहे, इथे या कॉलनीतली यंग पोरं त्यासाठी अहोरात्र झटतायत की लोकांची व्यवस्था झाली पाहिजे. एक सामान्य लोकांमध्ये एक चांगली भावना निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे आणि म्हणूनच अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही विविध नेहमी ठेवत जाऊ.
माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, दोन्ही डोळ्यातून, तर मला ते इथे उपचारासाठी मोफत मिळालं. एवढं बोलून रामचंद्र घरत यांचे आभार मानतो.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।